श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजपासून पारायणाला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच 20 डिसेंबर ते 26 डिसेंबरपर्यंत आपण सगळेजण पारायणाला बसलेलो आहोत. परंतु आपल्यापैकी ज्या महिला किंवा जे व्यक्ती पारायणाला बसू शकले नाहीत, ज्यांना बघा पारायणाला बसायची खूप इच्छा आहे, मनापासनं खूप खूप म्हणजे 100% इच्छा आहे, परंतु असा जॉब आहे की पारायणाला बसता येत नाही किंवा ती वेळ त्यांची ॲडजस्ट होत नाही आहे, अशा वेळेस त्यांनी काय करावं हे आपल्याला सुचत नाही. त्यातल्या त्यात महिला, माझ्या खूप अशा मैत्रिणी आहेत की ज्यांची इच्छा असूनही त्यांना बसता आलं नाही, कारण महिन्याचा जो प्रॉब्लेम आहे ते त्यांची तारीख आणि आपली पारायणाची तारीख एक झालेली आहे, त्याच्यामुळे खूप इच्छा असूनही पारायणाला बसता आले नाही, अडचण आली तर त्याला आपण काय करू शकतो. त्यातल्या त्यात बऱ्याच जणांच्या घरातली काही कार्य असतील, लग्न असतील किंवा गावाला जावं लागले, अशा काही अडचणींमुळे तुम्हाला पारायण करता आलं नाही. तर मग पण पारायण करायची खूप इच्छा आहे परंतु बसता आलं नाही पारायणाला, असे म्हणजे अनेक अडचणी ज्या आहेत त्याच्यावर आज मी तुम्हाला एक पर्याय सांगणार आहे की आपल्याला ते केल्यामुळे आपल्याला पारायण केल्याचं सुद्धा फळ मिळणार आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. आणि एक महत्त्वाचं सांगेल की ज्यांना आता 20 तारखेला पारायणाला बसता आलं नाही, तुमच्या अडचणी निघून गेल्यानंतर सुद्धा तुम्ही पारायणाला बसले तरीही चालणार आहे. म्हणून मनातनं सर्वात पहिली शंका जी आहे ना की मला आज पारायणाला बसता आलं नाही, तर काळजी करू नका, स्वामी तिथेच आहे आणि आपला गुरुचरित्र ग्रंथ सुद्धा तिथेच आहे. मनात इच्छा असेल तर स्वामी आपल्याला केव्हाही तुम्ही पारायणाला बसा, तोच आशीर्वाद, तितकंच फळ मिळणार आहे. म्हणून मनातनं हे काढून टाका की आज मला बसता आलं नाही, हरकत नाही. तुमच्या मनामध्ये प्रबळ इच्छा आहे ना, तर तुम्ही हे दिवस, तुमचे जे अडचणीचे दिवस आहे, काही प्रॉब्लेम्स असतील, काही असतील, सगळं मिटल्यानंतर सुद्धा तुम्ही पारायणाला बसू शकता. मार्गशीर्ष महिना चालू आहे, खूप चांगले दिवस चालू आहेत ज्यामध्ये आपण पारायण करू शकतो. तर काहीही मनात शंका न ठेवता एक लक्षात ठेवा की तुमच्या अडचणींचं निवारण झाल्यानंतर तुम्ही पारायणाला बसू शकता. ज्यांची मनापासून इच्छा आहे ना त्यांनी बसायला हरकत नाही, परंतु ज्यांना जॉब काही अडचणी मी जसं सुरुवातीला सांगितले त्याच्यामुळे तुम्हाला बसता येणारच नसेल, गुरुचरित्राचं पारायण करायला जमतच नसेल, तर काय करायचं, तर फक्त श्री स्वामी समर्थ म्हणायचं. बघा, श्री तुम्ही ऐकलं असेल, हरिओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा, स्वामी समर्थ म्हणा.
कारण की स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्रामध्येच संपूर्ण आपल्या पारायणाची शक्ती सामावलेली आहे. तर बघा, ज्यांना पारायण करायला जमत नाहीये त्यांनी फक्त अखंड नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचं अखंड नामस्मरण करा. दिवसभरात जेव्हा जमेल, जसं जमेल तसं तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ म्हणा. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला आपण रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करतो, काही हरकत नाही. तुम्ही याच्यापेक्षा जास्तही तुम्ही एक एक तास बसून सुद्धा तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करू शकता. आता अडचण आहे, जी आपल्याला अडचण आहे त्यामध्ये आपण काय करायचं, तर त्यामध्ये आपण मानसपूजा म्हणतो ना, मनातून माळ हातात न घेता सुद्धा तुम्ही एक ठिकाणी बसून श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करू शकता. याला मानसपूजा म्हणतात. याच्यामध्ये तुम्हाला माळ हातात घ्यायची गरज नाही, मनातून तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करू शकता. मनात बघा, भाव महत्त्वाचा आहे. तुम्ही कशीही भक्ती करा, कुठेही करा, सर्वात महत्त्वाचा भाव आहे तुमचा. बघा, मनातून तुम्ही ज्यावेळेस करताना सेवा, खरंच ती सेवा स्वामींच्या चरणी लीन होते, पोहोचते तिथपर्यंत आणि याची प्रचिती पण आपल्याला येते. नकळत अशी गोष्ट घडून जाते की ज्याची आपण अपेक्षा पण ठेवलेली नसते. त्याला म्हणतात पारायणाचं फळ मिळणं. लक्षात घ्या, तुम्हाला प्रचिती आली असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. इतर स्वामी भक्तांना सुद्धा काही गोष्टींवर विश्वास बसतो, ज्यांना विश्वास नाही आहे ना त्यांना सुद्धा विश्वास बसतो, कारण की किती केलं तर शेवटी भाव महत्त्वाचा असतो. त्यामुळे मनातून तुम्ही सेवा करा. नाही जमत ना, मी एकच सांगते की श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. सांगण्याचं व्हिडिओचं तात्पर्य एकच आहे की ज्यांना नाही जमत आहे ना पारायण करायला त्यांना हे जमू शकतं. ज्यांना लिहिता वाचता येत नाही, ज्यांना काही अडचणी आहेत, त्या सगळ्यांचं निवारण इथे आहे. श्री स्वामी समर्थ इथेच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या खूप म्हणजे खूप प्रभावी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि करून बघा, तुम्हाला पारायणा एवढंच फळ मिळणार आहे. म्हणून ज्यांना ज्यांना शक्य नाही त्यांनी त्यांनी या मंत्राचा जप करायचा आहे. केव्हा करायचा, कसा करायचा, कुठे करायचा हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. जसं जसं जमेल, तुमच्या घरातले सगळे कामं, तुमचे लहान मुलं असतील, काही असतील, सगळं आवरून तुम्ही स्वतःसाठी वेळ द्या. स्वतःसाठी म्हणण्यापेक्षा आपल्या स्वामींसाठी वेळ द्या. 1 तास द्या, 1.5 तास द्या, 2 तास द्या, हे सर्वस्वी तुमच्यावर आहे. तुम्हाला जमेल तसं, परंतु करा, मनापासनं करा, तुम्हाला फळ मिळेलच. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच सांगायचं होतं. पुन्हा नवीन माहिती घेऊन नक्की भेटूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.